मंडळी नमस्कार. नुकतीच नारळी पौर्णिमा साजरी झाली आणि या नारळी पौर्णिमेच्या निमित्ताने कोळी बांधवांशी जवळीक साधत सागराला नारळ अर्पण करण्याचा कार्यक्रम जागोजागी झाला. या नारळ अर्पण करण्याच्या कार्यक्रमात पत्रकारांनी राजकारणी दिसल्यावरती अनेक प्रश्न विचारले. आता पत्रकार कोणतेही प्रश्न कुठेही विचारू शकतात हा भाग वेगळा, आणि त्यातल्या त्यात अर्सल इरसाल राजकारणी त्याला काहीही उत्तर देतात हा त्याच्याहून वेगळा भाग अजून. त्याचं झालं असं की कोळ्यांच्या सोबत दिसले ते कोळ्यांची टोपी घालून आदित्य ठाकरे, आणि पत्रकारांनी नुकत्याच घडलेल्या घटनेबाबत आदित्य ठाकरेंना प्रश्न विचारला. आधी घटना काय होती ते समजून घेऊ, मग प्रश्न समजून घेऊ, मग उत्तर समजून घेऊ आणि मग उत्तरातला गर्भितार्थ समजून घेऊ. घटना ही होती की आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे, रश्मी ठाकरे म्हणजे ठाकरे अँड ठाकरे हे आपल्या उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या पक्षाचे प्रतिनिधी म्हणून दिल्लीत गेले होते. आता उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे तीन प्रमुख दिल्लीत काँग्रेसवाल्यांना भेटले. अर्थात ते अडखळले, पडले, लडखडले, हे सगळं काय जे घडायचं ते घडलं, चलो असू द्या, हरकत नाही. आणि त्यानंतर राहुल गांधी त्यांना आपल्या घरी घेऊन गेले. चला म्हणले घरी, चहा पाणी केल्याशिवाय सोडतच नाही, पोहे तरी खाऊनच जा म्हणले आणि घरी घेऊन गेले. घरी गेल्यावर त्यांना एक पिक्चर दाखवला आणि तो पिक्चर बघायचा म्हणून त्यांना बसवलं. मग हे भारी प्रेक्षक असल्यामुळे यांना बाल्कनीत बसवलं. आता मी मागं बसवलं म्हणत नाही, बाल्कनीत बसवलं, कारण पिक्चर बाल्कनीत बसून बघायचा असतो आणि यांना बाल्कनीत बसवलं. आता या दुष्ट राजकीय पक्षांनी त्यांना बाल्कनीत बसवल्याचा सन्मान न सांगता पाठीमागच्या जागेवर बसवल्याचा सन्मान सांगितला, अपमान सांगितला. आणि बघा बघा म्हणले आमच्या सगळे सगळे नालायक होत आहे, काय आमचं काय, आम्हाला अक्कलच नाही, आम्ही कधी केव्हा ना काय सांगता येत नाही. ते दाखवलं नेऊन त्यांना की म्हणले हे बघा मागं बसलेत, मागं कमल हसनच्याही मागं बसलेत, यांची अवकात बघा काय, दिल्ली समोर झुकले, दिल्लीवाल्यांसमोर काय वाकले, काय जे करायचं ते केले. ते रावसाहेब दानवेंच्या भाषेत वाकले बी झुकले बी, आता अजून झोपायचे शिल्लक राहिले, तसंच घडलं ते. पत्रकारांनी नेमका हा मुद्दा विचारला आणि आदित्य ठाकरेंनी त्याचं उत्तर फार सुरेख दिलंय, ते ऐका.
काय काही काही त्यांच्यात असे असतात की कुठेही गेलं तरी धक्काबुक्की करून पुढे बसायचं. काल पारंपरिक असं घरगुती वातावरण होतं, आपल्याला माहित असेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे थिएटरमध्ये तुम्ही पहिल्या रांगेत बसता की शेवटच्या रांगेत बसता? स्क्रीनच्या समोर जवळ किती बसायचं आणि घरगुती वातावरण असताना किती कुठच्या रांगेत बसायचं हा आमचा निर्णय. पण तरी देखील पुन्हा एकदा सांगतो, त्यांना झोमलंय काय, आम्ही कुठे बसलोय ते नाही, त्यांना झोमलं हेच आहे की त्यांचं जे निवडणूक आयोग त्यांच्या ऑफिसमधून चालतं त्याला काल राहुल गांधींनी एक्सपोज केलेलं आहे.
आता यातल्या 2-3 गोष्टींवर मला फोकस करायचा आहे.
शब्द फार जपून वापरली पाहिजेत आणि त्याचे योग्य ते अर्थ आपल्याला मिळत राहतात. मी तुम्हाला ती शब्द पुन्हा पुन्हा ऐकवतो, तेवढीच काढून त्यातल्या महत्वाच्या शब्दांकडं मी तुमचं लक्ष वेधतोय, ते जरा ऐका.
काल पारंपरिक असं घरगुती वातावरण होतं, आपल्याला माहित असेल. काल पारंपरिक असं घरगुती वातावरण होतं, आपल्याला माहित असेल. काल पारंपरिक असं घरगुती वातावरण होतं, आपल्याला माहित असेल. थिएटरमध्ये तुम्ही पहिल्या रांगेत बसता की शेवटच्या रांगेत बसता? थिएटरमध्ये तुम्ही पहिल्या रांगेत बसता की शेवटच्या रांगेत बसता? थिएटरमध्ये तुम्ही पहिल्या रांगेत बसता की शेवटच्या रांगेत बसता?
ऐकलं? पारंपरिक वातावरण होतं, घरगुती वातावरण आणि थिएटरमध्ये कुठं बसतात, तीन वाक्य आहेत महत्वाची. आता मला ते परंपरा, घरगुती वातावरण, थिएटरमध्ये बसण्याची कुठली शिस्त असते, ह्या सगळ्यावरून ते पिक्चर आठवला अमिताभ बच्चनचा, परंपरा, अनुशासन आणि अजून काय ते तसलं काय बाई सांगत असतो. शिवसेनेची परंपरा काय आहे? पारंपरिक वातावरण. शिवसेनेचं पारंपरिक वातावरण काय? बाळासाहेब ठाकरे व्यासपीठावर उशिरा येणार, उद्धव ठाकरे व्यासपीठावर उशिरा येणार, आल्याबरोबर भाषणाला सुरुवात करणार, त्याच्या आधी कोण आला रे कोण आला, महाराष्ट्राचा वाघ आला अशी घोषणा होणार आणि मग बाळासाहेबांच्या उद्धव ठाकरेंच्या भाषणानंतर सभेची सांगता होणार. आजपर्यंतची परंपरा. ठाकरे कुठेही आले तर सन्मानाने पुढे बसणार, त्यांची जागा व्यवस्थित ठेवली जाणार, ही आजवरची परंपरा. त्यांचा सन्मान ठेवायचा म्हणजे मातोश्रीवर जाऊन भेटायचं, ही आजवरची परंपरा. या सगळ्या परंपरेला तोडून ठाकरे गांधींच्या घरी गेले, ते काय पिक्चर बघायला बसले आणि मागच्या रांगेत बसले, ही यांची परंपरा आहे. पारंपरिक वातावरण म्हणजे काय हो? आम्ही जे बघितलंय ठाकरेंच्या सन्मानाचं वातावरण, ते पारंपरिक वातावरण. गांधींच्या घरात जाऊन मागच्या रांगेत बसणं ही परंपरा कधीच असू शकत नाही. याला परंपरा कधीच म्हणता येत नाही. <laughs> अजून एक आठवलं, घरगुती वातावरण. कोणतं घर? मैं मेरे पार्टी की काँग्रेस कभी नहीं होने दूंगा, दुकान बंद कर दूंगा, असं ते म्हणाले होते बाळासाहेब ठाकरे. आणि हे काँग्रेसच्या यांच्यापेक्षा कमी वयाच्या नेत्याच्या समोर उद्धव ठाकरे जाऊन बसले आणि ते करत असलेलं मार्गदर्शन ऐकत बसले, ते मागच्या रांगेत. आणि काय म्हणले पुन्हा, थिएटरमध्ये कुठं बसतात ते माहित आहे का? ते थिएटर होतं, कसलं थिएटर होतं? लोककलेचं थिएटर होतं, तमाशाचं थिएटर होतं, नाटकाचं थिएटर होतं का पिक्चरचं थिएटर होतं? काय आदित्य ठाकरेंना या सगळ्याची समर्थन करताना सुद्धा लंगडी बाजू करता येत नाहीये, नीट मांडता येत नाही. पाय झाकता आला पाहिजे आपली लंगडी बाजू असेल तर. काय आहे, सेनेची अवस्था इतकी विचित्र आणि वाईट झाली आहे की त्यांना आपल्याच अपमानाचा खुलासा सुद्धा करता येत नाहीये. त्या अपमानाला सन्मान होता हे सुद्धा दाखवता येत नाहीये. आणि उगाचच घरघुशे बनत काँग्रेसच्या घरात घुसायला जाऊन घरगुती वातावरण घरगुती वातावरण म्हणतायत. आदित्य ठाकरे, सोनिया गांधी तुमच्या आजी म्हणून घरगुती आहेत की आई म्हणून घरगुती आहेत? राहुल गांधी तुमचे काका म्हणून घरगुती वाटतात की तुमचे भाऊ म्हणून घरगुती वाटतात? प्रियंका तुमच्या आत्या आहेत की बहीण आहेत? कोणत्या अर्थाने घरगुती वातावरण होतं की तुमच्या घरात त्यांचं काही नातं जोडलं गेलेलं आहे, एवढं कळलं तरी पुरेसं आहे. नमस्कार.